हॅलो यूट्यूब फॅमिली, तर आज आपण भेट देणार आहोत Kopeshwarmandir खिद्रापूर. हे महाराष्ट्राच्या कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामधील खिद्रापूर या गावी वसलेले महादेवाचे एक प्राचीन मंदिर आहे. आपल्याला या मंदिराची माहिती अप्पासाहेब देसाई सांगणार आहेत. हे कोपेश्वर मंदिराचे अभ्यासक आहेत. त्यांना भेटण्याआधी आमच्या टीमने बनवलेला मंदिराचा सिनेमॅटिक व्हिडिओ पाहूया. चला.
महाराष्ट्रामध्ये हा कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरोळ तालुक्यामध्ये खिद्रापूर महाराष्ट्राचं गाव आणि ह्याला ह्या मंदिराला दोन नद्याचा संगम आहे. उत्तरेला गेला तर कृष्णा पंचगंगा आणि दक्षिणेला दूधगंगा आणि कृष्णेचा संगम आहे आणि कृष्णा नदी चंद्राकार करते आणि त्यामध्ये अष्टतीर्थ आहेत. आणि ह्या अष्टतीर्थावर गुरुचरित्रामध्ये दत्त नरसिंह सरस्वती महाराजांनी ह्या मंदिराचं वर्णन दक्षिण काशी असं करतात. तर ह्या मंदिराचा प्रदक्षिणा मार्गाची स सगळी माहिती तुमच्यासमोर सांगतो मी. मंदिराचा प्रदक्षिणा मार्ग चालू आहे. ह्या मंदिराचे तीन टप्पे आहेत. पहिला अधिष्ठान आहे, दुसरा गजपट्टा थर आहे आणि तिसरा हा नरपट्टा थर आहे. आणि ह्या पट्ट्यामध्ये ब्याण्णव हत्तींच्या पाठीवर हे मंदिर आहे असं ह्या मंदिरावर दाखवलेलं आहे. आणि ह्या मंदिरावर तुम्ही बघितला तर प्रत्येक हत्तींच्यावरचे जे भाव आहेत आणि त्यांचे जे अलंकार आणि त्यांच्या देवता ह्या वेगवेगळ्या आहेत प्रत्येक. आणि त्यांच्यावर कॉम्बिनेशन कसं आहे, साधूसुद्धा आहेत, अप्सरासुद्धा आहेत आणि देवतासुद्धा आहेत आणि त्यांच्याबरोबर गंधर्वसुद्धा आहेत. आता तिथं बघितला तर ते ब्रह्मदेव आहेत, दोन चौरीधारक आहेत आणि ब्रह्मदेवांच्यावर विष्णू बसलेले आहेत. आणि तिथं जर ती अप्सरा आहे बघा, त्यांच्यावर शिव बसलेले आहेत आणि ही जी अप्सरा आहे त्यांच्या त्यांच्यावर बसले ते गणेश बसलेले आहेत. आणि हा प्रदक्षिणा मार्ग चालू आहे. आणि ह्या मंदिरावर बाहेरच्या भागावर स सगळे देव देवता, साधू संत, अप्सरा, गंधर्व ह्यांची संपूर्ण माहिती आहे. आणि ह्या मंदिरावर भगवान शिवांचे अवतार आहेत, विष्णूंचे अवतार आहेत, देवींचे अवतार आहेत. रामायणातल्या गोष्टी आणि महाभारतातल्या ज्या गोष्टी आहेत ते तुमच्यासमोर प्रत्येक तिथं जाऊन तुम्हाला ती माहिती तिथं दाखवतो. हा दक्षिणेतला भाग आहे. दक्षिणेचा भाग हा इनकम्प्लीट आहे. आणि दक्षिणेच्या मंदिराच्या ज्या गेटला जे द्वारपाल आहेत बघा ते लेडीज आहेत. आणि वर जे दक्षिणमुखी गणपती आहे बघा, दक्षिणमुखी गणपती कधी असत नाही, परंतु दक्षिणेला गणपती काय तर तो त्यांची आई तिथं सती गेलेली आहे आणि त्याची तो प्रतीक्षा करत आहे असं इथं दाखवलेलं आहे. आता इथं बघा, इथं ज्या दोन मूर्त्या आहेत बघा, हे गुरु आहेत आणि हा राजा आहे. गुरूंच्या समोर कसं बसायला पाहिजे हे नम्रतेचं प्रतीक इथं दाखवलेलं आहे. तर इथं बघितला तर हे भगवान श्रीकृष्ण आहेत आणि वेणू तोंडाला लावले, त्यांना वेणुगोपाळ असं म्हणतात. आणि ह्या ज्या दोन मूर्त्या आहेत बघा, हा भगवान विष्णूंचा वामन अवतार आहे आणि हा बळीराजा दान देतोय, म्हणजे भगवान विष्णूंचा इथं अवतार दाखवलेला आहे. तर पुढच्या टप्प्यामध्ये इथं बघा ही विषकन्या आहे आणि विषकन्यामध्ये पायात हिल्ससुद्धा, त्यावेळी सुद्धा पायात हिल्स होते इथं दाखवलेला आहे. आणि पुढं बघितला तर हा महाभारतातला प्रसंग आहे. इथं हा भीम आहे आणि ही द्रौपदी आहे आणि भीमाला द्रौपदी ही केस दाखवते. जोपर्यंत दुशासनाच्या मांडीचं रक्त केसांना लागत नाही तोपर्यंत मी केस बांधणार नाही, ही प्रतिज्ञेचं ह्या मंदिरावर ही प्रतिकृती इथं दाखवली गेलेली आहे. तर बाकीचे हत्ती सगळे शांत आहेत बघा, बाकीचे हत्ती शांत आहेत. हा पिसाळलेला हत्ती आहे आणि पिसाळलेल्या हत्तीवर बसलेले ते इंद्रदेव बसलेत आणि त्यांना डोक्यावर अंकुश मारलेला आहे, म्हणजे त्यांना शांत करायचा ह्या प्रयत्न करायला लागलेत. हे दाखवलेला आहे. तर वरच्या भागावर बघितला तर वरच्या भागावर ते डमरूवाली मूर्ती आहे बघा, त्याच्यावर ते दहा घोडे आहेत, दहा घोड्यावर चंद्रदेव आहेत आणि त्या बाजूला बघा सात घोड्यावर सूर्यदेव आहेत. आणि ह्या बाजूला बघा, ह्या बाजूला महिषासूर मर्दिनी आहे आणि वर शिव पार्वती बसलेले आहेत. आता हा बघा, हा जो भाग आहे ह्याला देवकोष्ठ म्हणतात आणि हा देवकोष्ठामध्ये हित इथं जी मूर्ती दिसते बघा, नंदीवर शिव आणि पार्वती आहेत, तिथं ब्रह्मदेव आहेत आणि इथं भगवान विष्णू आहेत आणि दोन द्वारपाल आणि दोन चौरीधारक आहेत. आणि भगवान शिव हे किरीट म्हणा, गळ्यातले सगळे अलंकार आणि देवीसुद्धा सगळे देवींचे सुद्धा अलंकार आहेत आणि केसाचा आंबाडा, गळ्यातले मंगळसूत्र हे क्लिअर कट दिसतात. तर हा भगवान शिवांच्या लग्नात लग्नाच्या वरातीतला प्रसंग ह्या इथं दाखव द दाखवलेला आहे. तर पुढच्या भागामध्ये ही जी अप्सरा आहे बघा, ही जी अप्सरा आहे आणि इथं तिच्या गळ्यातले मंगळसूत्राचे नमुने आहेत आणि ड्रेस कोड हाफ स्कर्ट सुद्धा आहे, पायात तोडे सुद्धा आहेत आणि पैंजण सुद्धा आहे, इथं दाखव दाखवलेलं आहे. आता वर आतली जी मूर्ती बघा, आतल्या मूर्तीला ऊन वारा पावसाचा परिणाम झालेला नाही, त्यामुळं आतली जी मूर्ती आहे बघा किती ग्लेचिंग आहे. म्हणजे आतली म्हणजे ज्यावेळी मंदिर बांधलं त्यावेळी ग्लेचिंग सगळ्या मूर्तींना तसं ग्लेचिंग होतं. आणि डाव्या साईडला तुम्ही जर बघितला तर ती सुरसुंदरीची जी मूर्ती आहे ती बाण मारत असलेली मूर्ती आहे. आणि उजव्या साईडला बघ बघितला तर ते जी सुरसुंदरी अप्सरा आहे ती पत्रलेखन करते. म्हणजे सांगायचा अर्थ आहे की त्यावेळीसुद्धा मुलींना युद्धाचं शिक्षण देत होते. आता इथं ज्या दोन मूर्त्या आहेत बघा, हा इजिप्शियन आहे आणि हा मंगोलियन आहे. म्हणजे ह्या मंदिराच मंदिरामध्ये ह्या ज्या दोन मूर्त्या दाखवल्या आहेत आणि इजिप्शियन आणि मंगोलियन म्हणजे त्यावेळीसुद्धा ते व्यापारी होते आणि ते त्यांचे संबंध इथं होते, इथं ह्या मंदिरावर दाखवायचा प्रयत्न केला गेलेला आहे. तर दुसरी मूर्ती बघा, दुसरी मूर्ती तिथं बघितला तर ती पत्रलेखनचा दुसरा स्टेप आहे. ती मुलगी जी पत्रलेखन करते तिचा दुसरा स्टेप आहे. आणि वरच्या भागामध्ये तिथं बघितला तर ती धन्वंतरी आहे वर. आता बघा, हा उत्तरेचा देवकोष्ठ आहे आणि ह्या देवकोष्ठाला वर जर बघितला तर तिथं भगवान विष्णूंचा नरसिंह अवतार आहे आणि मध्ये बघितला तर भगवान शिव आहेत आणि दोन शक्ती आहेत त्यांच्या. आणि हा खालचा भाग जर बघितला तर हा ह्याला आतला अभिषेकातलं पाणी इथं पडतं, ह्याला तारकाकुंड म्हणतात. आणि कुठेही बघितला तर गाईच्या मुखातनं असते, परंतु हे मगरीच्या मुखातनं इथं दाखवलेला गे गेलेला आहे. तर पुढं तसंच आला तर इथं बघा, ही जी अप्सरा आहे तिला भुजंग त्रासिका म्हणतात. आता ही जी अप्सरा आहे बघा, हिला भुजंग त्रासिका म्हणतात. म्हणजे पायात साप आल्यानंतर ज्या अप्सरेची अवस्था होते तिथं दाखवायचा प्रयत्न केला गेलेला आहे. आणि तिचे आयब्रो सुद्धा बघा, डोळे सुद्धा कोरलेले आहेत. आता इथं ज्या दोन मूर्त्या आहेत बघा, हे रती आणि मदन.
आता इथं बघा, हा गंधर्व हा डमरू वाजवतोय आणि त्यासाठी ती नृत्य करण्यासाठी पायाला घुंगरू बांधते बघा तिथं इथं. आता वर बघा, वर शिव आहेत आणि दोन शक्ती आहेत, गंगा आणि पार्वती. आणि ही जी मूर्ती आहे बघा, ही मूर्ती हा पत्रलेखनाचा शेवटचा भाग आहे. आणि पुढं बघितला हा रामायणातला प्रसंग आहे बघा. इथं राम आहेत आणि हे हनुमंत आहेत. आणि रामाने हनुमंताला सीतामातेला दाखवण्यासाठी अंगठी दिलेली आहे इथं अशोक वाटिकेमध्ये. तिथं सीतामातेला हे जे हनुमंत आहेत हे अंगठी सुपूर्द केलेले आहेत. आणि हा जो भाग आहे बघा, हा उत्तरेचा हा भाग जो आहे तो इनकम्प्लीट आहे भाग. इथं बघा देवीचा चामुंडा देवीचा अवतार आहे इथं आणि दोन गण आहेत आणि त्यांच्यावर भगवान विष्णू आहेत. आणि इथं जी मूर्ती आहे बघा, ही अप्सरेची मूर्ती आहे आणि ही रंग खेळते. आणि मध मधली जी मूर्ती आहे बघा ती विषकन्येची आहे. आणि दुसऱ्या बाजूला जी मूर्ती आहे बघा ती तो साधू हात जोडून उभा आहे तिथं. आणि खालची मूर्ती बघा, एकाच मूर्तीमध्ये त्रिशूळ आणि शंख आहेत, एकाच मूर्तीमध्ये शिव आणि विष्णू आहेत, हरी आणि हर एका मूर्तीमध्ये इथं दाख दाखवलेलं आहे. आता तुम्हाला स्वर्गमंडपाची माहिती देतो. आता हा जो स्पेस आहे ह्याला स्वर्गमंडप म्हणतात. हे एकशे सव्वीस पिलर्सपैकी अठ्ठेचाळीस पिलर्सवर हे स्वर्गमंडप आहे. पहिला बारा सोळा बारा आठ असं हे स्वर्गमंडप आहे. आणि ह्या स्वर्गमंडपाला त्रिपुरी पौर्णिमेला रात्री बारा वाजता चंद्र येतोय आणि आठ मेला इथं बरोबर वरच्या भागावर सूर्य येतोय आणि पाच सहा सात आठ मेला सूर्याचे किरणसुद्धा देवावर पडतात. आणि ह्या स्पेसची माहिती, ह्याला स्वर्गमंडप का म्हणतात आणि आतमध्ये ज्या देवता आहेत बघा, भगवान शिव आहेत आणि भगवान विष्णू आहेत आणि ते दक्षिणेला तोंड का करून बसलेत हे जे एक आख्यायिका इथं सांगितली जाते. तर तर अशी कर्नाटकामध्ये शिवांची दोन मंदिरं आहेत आणि तुम्ही ऐंशी किलोमीटर गेला तर संकेश्वर गाव आहे आणि साठ किलोमीटर गेला तर बागी म्हणून गाव आहे. तर भगवान शिवाने आपल्या भक्तांना ऑफर काय दिली तर संकेश्वर संकनात, बागी बकनात आणि ह्या पॉईंटला येऊन जर तिसरं भगवान शिवांचं जर दर्शन कोण घेईल त्याला स्वर्गाची प्राप्ती होत होती, म्हणताना ह्याला स्वर्गमंडप म्हटलं जातं आहे. आणि ज्यावेळी स्वर्गात गर्दी वाढताना सर्व देवतांना चिंता वाढली आणि भगवान विष्णूंचा धावा केला आणि तिसरं दर्शन खंडित करण्याची विनंती केली आणि भगवान शिव आणि भक्तांच्या मध्ये भगवान विष्णू येऊन बसले आणि म्हणताना देवतांचं मुख हे दक्षिणेला झालं आणि हे स्वर्गमंडप झालं.
आणि ह्याला यज्ञ मंडपसुद्धा म्हणतात. आता हा जो स्पेस आहे बघा त्याला यज्ञ मंडपसुद्धा म्हणतात. आणि पहिला बारा पिलर्सवर बारा देवता ठेवलेले आहेत, अष्टदिक्पाल आणि चार देवता ठेवलेले आहेत. त्या कुठल्या देवता ठेवले ते बघूया. आता ह्या स्वर्ग मंडपामध्ये जे, जे बारा पिलर्स आहेत बघा, त्या बारा पिलर्सवर अष्टदिक्पाल आणि चार एक्स्ट्रा देवता ठेवलेत, ते मी तुम्हाला दाखवतो. आग्नेयला अग्निदेवता आहेत, त्यांचं वाहन मेंढा आहे आणि मागं पत्नीसुद्धा आहे. आता दक्षिण दिशेला बघा यम आहेत आणि त्यांचं वाहन आहे रेडा आणि मागं पत्नीसुद्धा आहे. आता इथं बघा षडमुखानंद कार्तिक स्वामी आहेत. आता इथं बघा नैऋत्य दिशेला हा नैऋत्य आहे, त्याचं वाहन आहे पिशाच आणि मागं पत्नीसुद्धा आहे. आता पश्चिम दिशेला बघा इथं मगरीवर वरुण देवता आहेत. आता ही भग्न झालेली मूर्ती बघा, वास्तुशास्त्रानुसार शनिदेव होते, ते भग्न झालेली मूर्ती आहे. आता वायू दिशेला वायुदेवता आहेत इथं. आता इथं उत्तर दिशेला बघा घोड्यावर कुबेर आहेत. आता इथं उत्तर दिशेला बघा मानवरूपी गरुड आहे आणि विष्णू आणि लक्ष्मी आहेत. आता इथं बघा ईशान्येला नंदीवर शिव आणि पार्वती आहेत आणि पूर्व दिशेला ज्या देवता आहेत बघा त्या भग्न झालेल्या आहेत. इथं पूर्व दिशेला इथं सूर्यदेव आणि इथं इंद्रदेव. आता महाराष्ट्रामध्ये हा कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिरोळ तालुक्यामध्ये खिद्रापूर महाराष्ट्राचं शेवटचं गाव. इथनं एक किलोमीटर जरी गेला तर कर्नाटक हद्द चालू होते. तर ह्या खिद्रापूर गावामध्ये हे कोपेश्वराच्या मंदिराचं हे वैशिष्ट्य, ह्या भूमीचं वैशिष्ट्य सांगत असताना ह्या मंदिराला दोन नद्याचा संगम आहे आणि कृष्णा नदी तिन्ही बाजूनं वेढा घालते, पावसाळ्यामध्ये चारी बाजूनं पाणी येते. तर ह्या भूमीचं वैशिष्ट्य काय, ह्याला ह्या मंदिराला दोन नद्याचा संगम आहे आणि कृष्णा नदीमध्ये अष्टतीर्थ आहेत. आणि म्हणताना गुरुचरित्रामध्ये महाराजांनी ह्याला दक्षिण काशीचं वर्णन केले गेलेलं आहे. दुसऱ्या स्टेपला तुम्हाला शिवाचं मंदिर असून इथं नंदी का नाही आणि त्या दोन देवतांना कोपेश्वर आणि ढोपेश्वर हे का म्हटलं जातंय, हे जे काय आख्यायिका तुम्हाला सांगतो. दक्षिणेला आपण गेलो तर पंधरा किलोमीटर तिथं येडूर म्हणून एक स्थान आहे. ते स्थान पहिला दक्ष प्रजापतींचं होतं. त्यांना सत्तावीस कन्या होत्या. त्यातली जी ज्येष्ठ सती होती ते भगवान शिवांच्या बरोबर तिचा प्रेमविवाह झाल्यामुळं ते आईवडिलांना मान्य नव्हतं आणि त्यामुळं कुठल्याही कार्यक्रमाला तिला आमंत्रित करत नव्हते. पुढं तो राजा मोठं महायज्ञाचं ज्यावेळी आयोजन करतो, अखिल सगळ्या ब्रह्मांडाला बोलवतो, देवगण, ऋषीगण, ब्रह्मवृंद, आपल्या सगळ्या मुली जावयांना बोलवतो, परंतु ह्या मुलीला आमंत्रण दिलेलं नसते. त्यामुळं हिथं जी मुलगी असते ती दुःखी असते आणि ज्यावेळी ती दुःखी असते त्याचवेळी तिच्यासमोर नारद महर्षींची स्वारी प्रगट होते. आपल्या मनातलं दुःख ती त्यांच्यासमोर व्यक्त करते आणि ते काय करतात, तिच्या मनातलं दुःख हलकं करण्यासाठी तिला विविध गोष्टी समजावून सांगायचा प्रयत्न करतात आणि शेवटी तिला काय सांगतात, आई वडील आणि मुलीचं नातं असं आहे, आई वडिलांच्या घरी जाण्यासाठी मुलीला काय परवानगीची आवश्यकता नसते, आई वडिलांचे दरवाजे हे चोवीस तास उघडे असतात. हे ज्यावेळी तिला सांगितलं जाते त्यावेळी मनातलं द-, सगळं दुःख विसरून ती आईवडिलांच्या यज्ञासाठी जाण्यासाठी तयार होते.
आणि ज्यावेळी ती तयार होते त्यावेळी भगवान शिवांचा निरोप घेण्यासाठी भगवान शिवांच्या जवळ जाते. भगवान हे शिव हे परमेश्वर स्वरूप असल्यामुळं पुढं काय होणार आहे त्यांना माहीत होतं, परंतु आई वडील आणि मुलीच्या भांडणामध्ये आपण पडायला नको म्हणताना ते काय करतात, तुझी इच्छा असेल तर माझा नंदी घेऊन तो यज्ञाच्या ठिकाणी जाण्याची परवानगी देतात. आणि ती काय करते तर हिथला नंदी घेऊन ती यज्ञाच्या ठिकाणी जाण्यासाठी निघते, परंतु वडील हे हिला सोडून सगळ्यांना सांगितलेलं असतंय. आणि ही ज्यावेळी ती यज्ञाच्या ठिकाणी उपस्थित होते त्यावेळी वडिलांनी तिचा अपमान करतात आणि तिला अपमान सहन होत नाही आणि सहन न झाल्या झाल्यामुळं ती यज्ञकुंडामध्ये उडी टाकते, सती जाते. आणि ही वार्ता भगवान शिवाने इथं ज्यावेळी समजते त्यावेळी कोपायमान अवस्था झालेली आहे आणि त्यांनी जटा पटलेत आणि जटेतनं वीरभद्र निर्माण झाला आणि त्या दक्ष राजाच्या ठिकाणी तिकडं पाठवलेला आहे. तिकडं गेल्यानंतर त्याला आपली माता यज्ञकुंडामध्ये उडी टाकलेली आहे ध्यानात आल्यानंतर तो तत्क्षणी तो दक्ष राजाचा शिरच्छेद करून यज्ञामध्ये टाकतो, यज्ञ होम हवन विध्वंस करतो. आणि विध्वंस केल्यानंतर तिथं असणारे जे ऋषी मुनिगण ब्रह्मवृंद असतात ते भयभीत होतात आणि भगवान शिवांच्या जवळ येतात. कशासाठी येतात तर तिथं जो तो वीरभद्राचा रक्त तांडव चाललेला आहे तो थांबवा आणि यज्ञ होम हवन पूर्ण करायची विनंती करतात. त्यांच्या विनंतीला मान देऊन भगवान शिवानी तसा निरोप त्या वीरभद्राला पाठवतात. भगवान शिवांचा आलेला निरोप बघितल्यानंतर तो शांत होतो, भानावर येतो. आता यज्ञ होम हवन पूर्ण करायचं कसं, राजाचा शिरच्छेद तर मी केलेला आहे, आता करायचं कसं, तर तो सुद्धा शिवाचा अंश अवतार असल्यामुळं त्या यज्ञासाठी बळी देण्यासाठी बोकडाला आणले. ते बोकडाचं मुंडकं राजाला लावतो, जिवंत करतो, होम हवन पूर्ण केलं जातंय. परंतु आपली अर्धांगिनी त्या यज्ञकुंडामध्ये उडी टाकलेली आहे, ह्यांचा कोप शांत होत नाही, हे कोपायमान अवस्थेमध्ये बसतात तर सर्व देवतांना चिंता वाढते. जर असंच कोपायमान अवस्थेमध्ये जर हे बसले तर सृष्टीचा विनाश व्हायला वेळ लागणार नाही म्हणताना त्यांनी काय क तर सर्व दे ऋषीमुनिगण देवता मिळून भगवान विष्णूंचा धावा करतात आणि भगवान विष्णूंना त्यांचा कोप शांत करायची विनंती करतात. म्हणताना भगवान शिवांच्या जवळ भगवान विष्णू येऊन बसलेत. कोप झाला म्हणताना कोपेश्वर आणि त्यांना शांत करले, थोपा लागलेत म्हणताना भगवान विष्णूंना धोपेश्वर हे नाव पडलं आणि तो नंदी तो यज्ञाच्या ठिकाणी राहिला, तो तिथंच राहिला. हा दक्षिण भारताचा भाग येतोय. दक्षिण भारतावर बदामीच्या दुसरा पुलकेशी चालुक्यांची सत्ता होती. त्यांच्या अंडर पन्हाळ्याचे शिलाहार गंडरादित्य राजे राज्य करत होते. तो काळ होता इसवी सन पाचशे ते सातशे साठ आणि दोघे ShivBhakt असल्यामुळं सहाव्या शतकामध्ये मंदिर बांधकामाला प्रारंभ झाला. सातशे साठपर्यंत हे मंदिराचे बांधकाम आलं आणि सातशे साठला चालुक्यांना युद्धाला सामोरं जावं लागलं आणि लातूरच्या राष्ट्रकूट राजांनी त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांचा पराभव केला. सातशे साठ ते नऊशे त्रेचाळीसमध्ये लातूरच्या राष्ट्रकूट राजांची सत्ता आली, त्यावेळी हे मंदिर बांधकाम बंद पडलं. परत नऊशे त्रेचाळीस ते अकराशे ऐंशी परत चालुक्यांची सत्ता आली, परंतु त्यांच्या अंडरमध्ये काम करणारे पन्हाळ्याचे जे शिलाहार राजे होते त्यांचा पराभव झाला आणि त्यांची संपत्ती लूट झाल्यामुळं त्यांच्या अंडरमध्ये काम करायचं बंद केले आणि ह्या भागचा स्वतंत्र राज्य म्हणून घोषित केले आणि ह्या भागचा कारभार बघू लागले. आणि त्यांचा जो मुलगा विजयदित्य होता आणि जे व-, व-, ब-, अर्धवट जे बांधकाम होतं त्यांनी पूर्णत्वास आणलेलं आहे आणि मंदिराचा स-, संपूर्ण मंदिर पूर्ण होत आलं. फक्त कळसाचा आणि बाहेरचा भाग असतानाच दक्षिणेचा, उत्तरेचा आणि कळसाचा असतानाच परत त्यांच्यावर अकराशे ऐंशीमध्ये देवगिरीच्या शिंगणदेव राजांनी हल्ला केलेला आहे आणि त्यांचा मेन सेनापती बोपन्ना मारला गेल्यामुळं शिलाहारांचा पराभव झाला आणि देवगिरीच्या यादवांची सत्ता अकराशे ऐंशी नंतर आली आणि देवगिरीच्या यादवाने बाराशे तेरामध्ये ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला गेलेला आहे. तर आता सहाव्या शतकामध्ये चालुक्य आणि शिलाहार राजांनी ह्या मंदिराची बांधणी करत असताना ह्या मंदिराचे पाच टप्पे केलेत. पहिला टप्पा आहे तो नगारखाना आहे, दुसरा स्वर्गमंडप यज्ञमंडप म्हणतात, ति तिसरा आहे तो सभामंडप रंगमंडप आहे, पुढचा अंतराळ आणि गाभारा. ही जी लांबी आहे पूर्व पश्चिम लांबी एकशे बावन्न फूट, दक्षिणोत्तर एकशे पाच फूटमध्ये ह्या मंदिराला एकशे सव्वीस पिलर्स आहेत. ब्याण्णव हत्तींच्या पाठीवर हे मंदिर आहे. ह्या मंदिरावर भगवान शिवांचे अवतार आहेत, विष्णूंचे अवतार आहेत, देवींचे अवतार आहेत, रामायणातल्या गोष्टी आहेत, महाभारतातल्या गोष्टी आहेत. आणि त्या राजाचं वैशिष्ट्य सहाव्या शतकामध्ये स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी देवदेवता साधू संतांच्या बरोबर सुंदर मुलींची अदाकारी इथं पेश केले गेले आहेत. त्यांना सुरसुंदरी अप्सरा म्हणतो.
खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिराला तुम्ही नक्की भेट द्या व इथे तुम्हाला जर गाईडची गरज असेल तर तुम्ही अप्पासाहेब देसाईंना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर व या जागेचे Google Location डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.